डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे. हे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे. त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे ते मालक जे आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
दादा दादा
ऐका, थांबा.
नको नको.
म्हणणं काय आहे तुमचं?
अहो, म्हणणं काय नाही, फक्त आम्ही फोटो काढतो बाहेर.
बाहेर व्हा की. कशाला बाहेर हो की?
हो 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 दादा.
कशाला
पण एवढं दादा चिडून काय उपयोग आहे का?
चिडून म्हणजे अहो आमच्या
दादा दादा
एक मिनिट. त्यांची व्यथा त्यांची व्यथा ऐकू द्या.
ऐकू दे की ऐकू दे की त्यांना.
हा, बोला.
अहो, आमची हालत बेकार केली, बेकार खायची मोचत केली आहे, माहितीये का?
कशामुळं? कशामुळं?
आमचीच आमची जागा असून आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन. हा, बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं?
नाही नाही, हे चुकीचं आहे.
हा, तुमची जागा आहे, तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात, काडीमोल किंमत, आणि बाहेर हाकलत्यात.
हं.
हा, हे चालेल का तुम्हाला? का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी जिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा?
नाही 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 नाही.
असं काय नाही.
मग असंच सांगितलंय.
नाही नाही, असं- असं काय नाही.
अरे आम्हाला हाकलत होते, हाकलून देत होते. खोटं सांगतोय का?
जे हाकलून देत असेल ते बाबासाहेब बाबासाहेबांचे अन्वयी नसतील नाही का?
तुमच्यावर
अहो सरकारच आहे, सरकारनेच आम्हाला हाकललंय.
हो.
अच्छा.
अच्छा.
सरकारच हाकलत होतं. खोटं वाटत असेल विचारा, कुणालाही विचारा.
आपण आता ह्या जागेचे मालक आहात का?
हो.
अच्छा.
पण मालक उदय आमणे.
आप- आपलं आपलं नाव काय? उदय आमणे.
आणि कोणी नाही, तुम्ही फक्त आज आलाय.
हो.
हा, की परत कधी आयुष्यात दिसणार नाही.
हो. अच्छा.
तुम्हाला आमची कथा ऐकणार वाईट वाटेल तुम्हाला.
हो, हो. हो. नाही नाही, अगदी तुमचं बरोबर आहे.
आम्ही आता मावळमधून आलेलो आहे.
तेच सांगतोय.
पुण्यावरून आलोय.
पाहण्यासाठी आलो की बाबा आम्हाला आम्हाला इथली काहीच परिस्थिती माहिती नव्हती.
तेच तेच म्हणतोय ना, मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला, तुम्ही फक्त इथे येणार, बघणार आणि जाणार. त्या घरातल्या व्यक्तीचं काय काय आहे हे तर तुमच्या डोक्यात काहीच नाही.
काय आहे? बरोबर. हो, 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 काहीच नाही, काहीच नाही. अगदी अगदी बरोबर आहे. हो.
बघा बघा कसे बोलतात माणसं.
नाही नाही नाही, ते बघू देतायत ते, बघू देतायत ते.
परिस्थिती काय आम्ही नाही बोलू.
त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे ते ते त्यांनाच माहिती.
तुमची परिस्थिती नाही ठीक आहे.
आम्ही तुम्हाला आत यायलाही म- नाही म्हणत नाही.
हो, हो.
तुम्ही आत सुद्धा जाऊ शकता.
हं.
परवानगी फक्त कर कोर्टात ना आणा किंवा कलेक्टर जाऊ शकता.
अच्छा, हां हां. अच्छा.
मी आव- अडवत नाही तुम्हाला.
ना बरं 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 हां हां.
त्या अक्षरशः रोज रडतोय मी.
अच्छा.
बरोबर आहे, बरोबर समजू शकतो.
नाही नाही, हो, अगदी मान्य मान्य मान्य.
आमची जागा असून आम्हाला खाता येत नाही आज.
अच्छा अच्छा.
बरोबर आहे. आम्ही समजू शकतो.
आणि ते घर पडायला आलंय.
म्हणजे सरकारने एवढा अत्याचार केलाय, सरकार करते आज.
हा, आणि घर हे पडायला आले तर दुरुस्ती करायला सुद्धा परवानगी देत नाही.
हां. वा वा वा.
बघा, बघायचं आहे का घर कसं गळतंय ते? आम्ही झोपतोय कसं ते बघायचं आहे का?
दाखवत आहे का?
एकाने यायचं फक्त.
बरं.
तुम्ही कोण स- कोण व्यवस्थित सुशिक्षित असेल?
या या मी सुशिक्षित आहे.
नाही.
थांब, एक मिनिट.
तू काय किती शिकलेस?
मी बीकॉम झालेलो आहे.
मी जातो. मी जातो.
तुम्ही?
चल, मग माझं शिक्षण खूपच एक्स वाय झेड आहे.
म्हणजे एकटेच्या.
चल चला. चल, ओके, एक मिनिट.
हा?
हं.
त्यांनाच बघू द्या. त्यांनाच बघू द्या.
हो, हो, चल.
असं नाही बोलत आम्ही.
चला, त्या पण फोटो काढून घ्या, ग्रुप फोटो काढून घ्या, चला.
ताई द्या मी बूट काढू का इथं?
फोटो काढू नाही, असू दे, असू दे, असू दे.
हं असं.
आता तुम्हाला आम्ही आम्ही ते पडायला आले, कौलावर आहे सगळं. हा या इकडे, इकडे या, आत या, आत या, या की. हा बघा, हाय बघ.
अरे अरे अरे, खूप विचित्र अवस्था झालेली आहे.
हा, आणि हे हे तुम्ही नुसते बघता, आम्ही काहीतरी करू म्हणता, पण तुम्ही कोण लोक येत नाही, पैसे काढत नाही, दुरुस्त तर करावी.
हां हां हं. हां येत नाहीत, येत नाहीत. हो हो हं, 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 हं. हो हो येस, बाबासाहेबांचं घर आहे.
बाबासाहेबांचं घर आहे ना, तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती अमाप होतील.
हं. हो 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 खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हा, होतील का नाही? मग दुरुस्त करायला तुम्हाला
तुम तुम्ही हे तुमचं ठळक मांडा आता, ठळक मांडा तुमचं काय.
काय मांडायचंय? काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे. तर आमची दशा वेगळ्या बेकार करून टाकली आहे सरकारने.
हं.
आमचं आम्हाला खाता येत नाही, आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाहीत. काय करू आम्ही सांगा.
अच्छा, ठीक आहे. आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया.
बघा, उलट धन्यवाद तुम्ही.
ठीक आहे. आम्ही आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न, समाजापर्यंत हा मॅसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मॅसेज जाणार.
मी मी तुमच्या मी तुमच्या तुमच्या आभारी मानेन.
भारताच्या ब महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे तुम त्यांच्यापर्यंत पो पोचवलं जाईल.
हां
ठीक आहे.
बघा, माझी आज
हो. आप आपलं परत एकदा आपलं नाव?
माझं उदय लक्ष्मण आमणे.
अच्छा.
माझ्या वडिलांची जागा घेतलेली आहे, ही खरेदी केलेली आहे.
हं, हं. अच्छा.
ही एवढी मोठी जागा असून सुद्धा मला माझे तीस गुंठे जागा आहे, जवळजवळ एक एकर जागा आहे, तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होतं.
हं. किती एकर जागा आहे? तीस गुंठे जागा, म्हणजे अर्धा एकर आहे. एक एकरच जागा आहे. हं. हं.
तर आज आमचे उदरनिर्वाहाचं साधन नाही माझं.
अच्छा.
आई गेली, बाप गेले, मी आता एकटाच आहे, काय करणार?
हं. अच्छा. हो हो हो.
उदरनिर्वाहाचं अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्षच करत.
नाही, हा व्हिडिओ सगळीकडे जाणार, सगळीकडे जाणार. ठीक आहे ना, काळजी नसावी.
बघा
हा व्हिडिओ सगळीकडे जाणार.
पण
अजिबात याची दुरुस्ती झालेली नाही आहे. सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे, उलट ह्या परिवारावर दबाव आणत आहे. मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे. साताऱ्यातले, कराडातले, सांगलीतले कार्यकर्ते काय करतात? हां, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. ठीक आहे, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये. त्या साताऱ्यामधलं हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते ते मालक आहेत.
हम्म.
हे जे ते ते मालक आहेत, हे पहा, त्यांचं हे घर आहे.
इकडे
ठीक आहे ना, हे त्यांचं घर आहे. हॅलो, हे त्यांचं घर आहे. येस, हो हो हो. अर्धा एकर ज जवळजवळ जमीन आहे, जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे.
हो, किती कळतंय बघ.
हे पहा, खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत, खूप हाल झालेले आहेत.
हे बघ, हे बघ, आता आम्ही कसं झोपतोय बघा.
येस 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 येस. अरे बापरे, हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे.
हं.
ठीक आहे ना, हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी, पाहू शकता.
घ- घराची दुर्दशा तर आमची कशी दुर्दशा असेल, आम्ही कसं खावत असो.
सहसा हो हो हो, मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन. हां, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा.
मालकाची दुर्दशा काय चालली आहे?
येस, हां, चला येऊ मी.